सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने शहर व ग्रामीण भागात झाडे लावा झाडे जगवा या उपक्रमाअंतर्गत पर्यावरण प्रेमींकडून मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड होत असताना डुबेरे रस्त्यावरील लोणारे वस्तीवरील 653 गटमधील सुमारे 30-35 वर्षापासून डौलाने उभे असलेले नारळाचे झाड काही अज्ञात लोकांनी तोडले असल्याने रहिवाशांनी याबाबत वन विभाग व पोलिसांनी चौकशी करण्याची मागणी केली. गेल्या 30 ते 35 वर्षापासून अतिशय डौलाने उभे असलेले नारळाचे झाड काही अज्ञातांनी बुधवार दिनांक 19 जुलैच्या मध्यरात्री तोडल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. या झाडाला भरपूर असे नारळ होते, त्याचा लाभ असंख्य व्यक्ती घेत असताना पर्यावरण शत्रूंनी हे झाड का कापले असावे याबाबत वन विभाग व पोलिसांनी चौकशी करावी अशी मागणी डुबेरे रस्त्यावरील लोणारे कुटुंबियांकडून करण्यात आली आहे. एकीकडे पर्यावरण रक्षणासाठी सिन्नर शहरातील बहुतांश नागरिक जीवाचे रान करून वृक्ष लागवड करीत असताना या जगात अशाही वृत्तीचे लोक वावरत आहे याचे आश्चर्य व्यक्त होत आहे. SCNnews साठी ऋषिकेश घोलप.
मी सुबोध लक्ष्मण लोणारे, राहणार सिन्नर, डुबेरे रोड येथील 656 चा हिस्सा क्रमांक 13 मध्ये नारळीचं झाड होतं. ते अज्ञात लोकांनी कोणीतरी 2-3च्या सुमारास कापून टाकले.
30-35 वर्ष.
तरी ते जुने 30-35 वर्षाचे झाड होते. रात्री 2-3च्या सुमारास अज्ञात लोकांनी ते कापून टाकले.
काल आहे ना, आम्ही मका टाकीत होतो, तिकडं नारळाचं झाड होतं 30-35 वर्षापूर्वीचं. तर आम्ही दिवसभर मका टाकल्यानंतर नारळाचं झाड, नारळ खाल्ले, नारळाचं झाड तसंच होतं. रात्री 1:30-2च्या सुमारास ते अज्ञात व्यक्तींनी का कुणी ते कापून टाकलं. याची दक्षता शासनाने घ्यावा बुवा. आमची वारंवार अशी नुकसान होती. इकडं दारुडे माणसं जास्त येते आहे, तिकडं धाबा असल्यामुळे दारुडे माणसं जास्त येते आहे, त्याच्यामुळं ती तिकडं काळजी शासनाने काळजी घ्यावा बुवा. आमच्या बाया त्या वावरात जायला तिकडं घाबरत्या, कारण तिकडं धाबा असल्यामुळे दारू कवर पेत राहत्या, 12-1 वाजतो, आम्हाला त्याचा लय त्रास होतोय. एवढं शासनाने काळजी घ्यावा.
मी सविता सुबोध लोणारे, डुबे रस्त्याला राहतो आम्ही. काल आम्ही 10:30 वाजता मका टाकायला गेलो होतो, तेव्हा नारळ झाड होतं आणि तिथं खूप नारळ राहते पडलेले, पण कुणी त्याला हात लावत नव्हतं आणि खाली धाबा आहे, ती यायची काही वेळेस घ्यायची, पण आम्ही कोणाला काही बोललो नाही काही विषय बुवा असं. आणि काल आम्ही मका टाकलं तेव्हा झाड होतं व्यवस्थित. आम्ही आज परत दुसऱ्या दिवशी मका टाकायला गेलो तेव्हा पाहिलं झाड नव्हतं, कोणीतरी ते कापलेलं होतं.
याची शासन
आणि याची शासनाने काळजी घ्यावा का बुवा, असं परत कुठं झालं नाही पाहिजे बुवा असं झाडाचं.
आज झाड कापलं उद्या माणसाच्या जीवाला धोका आहे.
आज झाड कापलं, उद्या कोणी तिथे येऊन काही करू शकतं बुवा असं.
माणसाच्या जीवाला दाबे.
जास्त माणसं राहते धाब्यावर, तेवढं लक्ष द्यावं बुवा शासनाने. ते 30-35 वर्ष झाड होतं.
आम्ही काल 10:30च्या सुमारास त्या शेतामध्ये मका टाकण्यासाठी गेलो, तर तिथं ते 30-35 वर्षापूर्वीचं नारळाचं झाड होतं. ते काल दिवसभर होतं. आम्ही 7 वाजेपर्यंत तिथं काम केलं. तर त्या झाडाचा इतर शेतकऱ्यांना काहीच त्रास नव्हता. ते आमच्याच शेतीच्या बांधावर होतं आणि त्याचे नारळ पण आमच्याच शेतात पडायचे. आणि एवढ्या दिवसानंतर तर ते झाड काल रात्री 2-3च्या सुमारास कुणीतरी अज्ञान व्यक्तीनी काप टाकून कापल्या गेलं. ज्यावेळेस आम्ही सकाळी उठून जाऊन पाहिलं तेव्हा ते झाड आणि ते नारळ सर्व असे विस्कटीत पडलेले होते. तर आमचं एवढं 30-35 वर्षापूर्वीचं झाड आहे. आज निसर्ग झाडं शासन झाडं लावण्यासाठी सांगतो आणि आमच्या झाडाचं नुकसान ज्यांनी कुणी केलं असेल त्याची शासनाने नोंद घ्यावी आणि आम्हाला त्या याचे नुकसान जे आहे त्याची हे मिळावी, नुकसान भरपाई मिळावी. आणि झाडाचं नुकसान केलं ज्यांनी कुणी केलं त्यांनी इतर कोणाच्या झाडांचं करू नये आणि आम्हाला पण त्या ज्या झाडाचे नुकसान झाली त्याचा न्याय मिळावा, एवढीच शासनाकडे माझी विनंती आहे.
माझं नाव शरद लक्ष्मण लोणारे. काल आम्ही आमच्या वावरामध्ये मका टाकली दिवसभर. नारळाचं झाड तवा व्यवस्थित होतं. रात्री 1-1:30च्या सुमारास का 2च्या सुमारास त्या अज्ञात व्यक्तींनी मशीननी कापून टाकलं. याची शासनाने काळजी घ्यावा बुवा. आम्हाला कुणी कापलं याचं तरी आम्हाला तपास लागला पाहिजे. याच्यासाठी शासनाने काळजी घ्यावा व आमचं झालेले नुकसानीचं काहीतरी काळजी शासनाने घ्यायला पाहिजे, एवढीच विनंती माझी बस.